Amravati जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील शिरजगाव मोझरी येथे आज दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता भूकंपाचे सौम्य धक्के जाणवल्याची माहिती पसरताच गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांनी तात्काळ घराबाहेर धाव घेतली. नॅशनल सिस्मॉलॉजिकल डिपार्टमेंट ऑफ इंडियाच्या संकेतस्थळावर तपासणी केली असता सदर भूकंपाचे धक्के जाणवल्याची कोणतीही नोंद आढळली नाही. जिल्हा प्रशासनाने याबाबत सतर्कता बाळगली असून तिवसा तालुक्याचे तहसीलदार आणि महसूल विभागाचे पथक यांनी शिरजगाव मोझरी येथे जाऊन नुकसानीची पाहणी केली. पाहणीत कोणत्याही प्रकारची जीवितहानी किंवा मालमत्तेचे नुकसान झाल्याचे आढळले नाही. जिल्हा प्रशासनाने नागरिकांना कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आणि शांतता राखण्याचे आवाहन केले आहे. अधिक माहितीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय अमरावतीशी संपर्क साधावा, असेही प्रशासनाने सुचवले आहे.
मी शिरजगाव मोझरीमध्ये राहते आणि दहा ते साडेदहाच्या दरम्यान भूकंपाचे धक्के बसलेले आहे आणि आमच्या घरचे जे सर्व काही भांडे आहे ते पडलेले होते आणि आम्ही ते लावलेले आहे.
होता.
आवाज तर खूपच असं एकदम अचानकच असं आवाज आल्यासारखा आलेला होता.
हं.
असं वाटत होतं की असं जमीन हलल्यासारखं वाटत होतं आणि असं वाटत होतं की का कुठेतरी पडलं, काहीतरी पडल्यासारखं वाटत होतं. मी एकदम घाबरून गेलो आणि चौकामधले सर्व लोक जमा झाले आणि एकदमच अचानकच असं घाबरल्यासारखं वाटत होतं.